नमस्कार, आज आपण FREE JOB बघणार आहोत, ज्याच्याची काही चार्जेस फी नसणार आहे. याच्यासाठी तुम्हाला कोणतीही पैसे द्यायची गरज नाही आहे. हे आहे जॉब आहे राष्ट्रीयकृत बँकेच्या वसुलीसाठी स्टाफ पाहिला आहे. ज्या नॅशनलाइज बँक आहेत त्याच्या वसुलीसाठी आपण स्टाफ पाहिला आहे, जे कर्ज दिलं असतं त्यासाठी. त्याचा पगार असणार आहे 22 ते 25 महिन्याला पगार असणार आहे, किमान पगार असणार आहे तो. जॉबचं लोकेशन असणार त्यासाठी नवी मुंबई, ठाणे, पनवेल, वाशी, घनसोली, कोपरखैरणे हा सगळ्या नवी मुंबईला सगळा एरिया असणार आहे जिथं हा जॉब असणार आहे. लोकल कॅन्डिडेट्स पाहिजेत, जिथे लोकल राहतात त्यांना तिथला एरिया माहीत असेल. याची पोस्ट आहे अर्थातच रिकव्हरी ऑफिसर, जे लोनचं बकेट असतात ते रिकव्हरी असणार आहे. शिक्षण असणार आहे 12वी पास किमान असणार आहे. यात लागणारे कागदपत्रे आपण सांगत आहोत. नॉन क्रिमिनल दाखला लागणार त्यासाठी कंपल्सरी आहे. बायोडाटा पाहिजे 2 रेफरन्ससह, आधार कार्ड पाहिजे. तर ही सर्व डॉक्युमेंट आहेत ते आपण इम्रान सर यांचा नंबर दिला आहे, त्या नंबरवर Jobkolhapurचा रेफरन्स द्यायचा आणि पाठवून द्यायचा बायोडाटा. PDF biodata पाठवा, व्हॉट्सअप करा आणि त्यांना बायोडाटा पाठवा. कॉल करायची काय गरज नाही, बायोडाटा व्हॉट्सअप करा, सर स्वतः तुम्हाला कॉल करतील. यासारखे नवीन नवीन जॉबांसाठी जॉब आपलं.